ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ. दोडामार्गातील साटेली भेडशी इथं सापडलेल्या तलवार प्रकरणावर मंत्री नितेश राणेंनी इशारा दिलाय. पाहुयात काय म्हणालेत मंत्री नितेश राणे.
सर, दोडामार्गमध्ये अनधिकृत मदरसा उभारण्यात आला आणि त्या मदरशामध्ये तलवारी देखील सापडल्या. बिहारी धर्मगुरू आणि एकाला अटक करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने अ, जिल्ह्यात अ, अजून एका ठिकाणी सुद्धा प्रकार सुरू आहेत. यावर पालकमंत्री म्हणून तुम्ही कशा पद्धतीने?
बघा, जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांशी ह्याबद्दल मी स्वतः चर्चा केलेली आहे. आमच्या राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. आम्ही अशा पद्धतीचे जिहाद मानसिकतेचे कुठ कुठलीही प्रवृत्ती आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये सहन करणार नाही. ही भूमिका माझी पहिल्या दिवसापासून आहे. मी तर एक कडवट हिंदुत्ववादी आहे आणि म्हणून मी ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे तिथे अशा पद्धतीची जिहादाची वळवळ मी तर खपवूनच घेणार नाही. मी आमच्या पोलीस अधीक्षकांना स्पष्ट सांगितलेलं आहे की जिल्ह्यामध्ये असलेल्या सगळ्या मदरसांवर लक्ष ठेवा, त्यांची माहिती घ्या, कुठल्या मदरसांमध्ये काय होत आहे, काय चाललं आहे, शिक्षणाच्या नावाने खरंच तिथे शिक्षण दिलं जात आहे का की अतिरेक्यांना ट्रेनिंग दिली जाते आहे. आता मदरशामध्ये अगर दोन दोन तलवारी सापडत असतील, काही कुठे चूक बातमी होते की जिलेटिन पण तिथे होतं, या सगळ्याची सखोल चौकशी करून अशा पद्धतीचे ढाचे, मी त्याला ना मदरसा मा ते शिक्षण संस्था तर नाहीच आहे, पण अशा पद्धतीचे जिहाद पसरवणारे जे काही ढाचे आहेत ते माझ्या जिल्ह्यामध्ये मी सहन करणार नाही, त्यांना उद्ध्वस्त केले जातील हा वा विश्वास मी जिल्हावासियांना देतो. ते फक्त दोडामार्गमध्ये नाही, काही दुसरेही आयडेंटिफाय झालेले आहेत जे नजरेकडे आलेले आहेत. जेव्हा बुलडोजर त्या त्या भागावर फिरतील तेव्हा तुम्हाला त्या त्यावेळी कळतील की ह्या क कुठल्या प्रवृत्ती आमच्या जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत काम करत होती आणि त्यांना आमच्या जिल्ह्याकडून नष्ट कसं करायचं हे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये रस्त्याच्या कामाच्या पलीकडे बुलडोजरचा वापर होत असताना दिसेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.